माझ्या माहितीनुसार हे इंग्लिश वाक्य कधी आणि कसं वापरायचं समजून घ्या. जसं की माझ्या माहितीनुसार हे वाक्य as far as I know कुठे वापरणार? उदाहरणार्थ, as far as I know, meeting is at 10 AM. जसं की माझ्या माहितीनुसार आजची मीटिंग किंवा आत्ताची मीटिंग ही 10 वाजता आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi to English या मास्टर यूट्यूब चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत Smart English बोलण्यासाठी 30 सुपर सेंटेन्स, जे तुमची इंग्लिश लगेच प्रोफेशनली आणि स्मार्ट वाटू देईल, जे की तुम्हाला परफेक्टली आणि प्रो व्हर्जनमध्ये इंग्लिश तुम्ही बोलू शकता. तर चला सुरुवात करूया. तर बघा, Smart English बोलण्यासाठी 30 अशी इंग्लिश वाक्य आहे, 30 अशी इंग्लिश सेंटेन्स आहे. जसं की as far as I know, as far as I know, let me think, like a pro, speak like a pro. Pro व्हर्जनमध्ये बोलायचं आहे. मला थोडं विचार करू दे. Let me think. मला त्याबद्दल खात्री नाही. I am not sure about that. ते योग्य वाटतंय, ते अर्थपूर्ण आहे. That makes sense. मला तुमचं सांगणं समजलं नाही. कसं बोलणार इंग्लिशमध्ये? मला तुमचं सांगणं समजलं नाही. I didn't get you. छान वाटतंय. Sounds good. मी पूर्णपणे सहमत आहे. I totally agree. I will check and let you know. मी तपासून तुम्हाला कळवतो किंवा कळवते. तुमच्या मदतीबद्दल धन्यवाद. I appreciate your help. मी तुम्हाला परत संपर्क करतो. I will get back to you. ते रोचक आहे. That's interesting. मी यावर काम करत आहे. I am working on it. जास्त वेळ लागणार नाही. It won't take long. मी येत आहे. I am on my way. काळजी करू नका. No worries. तुमचा वेळ घ्या, घाई नाही. Take your time. चला भेटूया किंवा बोलूया. Let's catch up. Update काय? What's the update? मला बरं वाटत नाही. I am not feeling well. मी ते सांभाळतो. I will handle it. तर मित्रांनो, ही 30 स्मार्ट वाक्य तुम्ही जर रोज वापरली तर तुमची इंग्लिश बोलण्याची स्टाईल नक्कीच बदलून जाईल. जशी की माझी पहिला व्हिडिओ आणि आत्ताचा व्हिडिओ बघा, ज्यामध्ये इंग्लिश स्टाईल आपण खूप शिकलेलो आहेत. तर रोज वापरायला ही इंग्लिश वाक्य सुरुवात करा. वेगवेगळी व्हिडिओ अपलोड झालेली आहे, तीही बघा. तीही तुम्हाला रोजच्या इंग्लिशमध्ये बोलताना हेल्प करेल. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा.
आणि यामधलं आजचं वाक्य तुम्हाला कोणतं जास्त आवडलं ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि तुमचा आजचा होमवर्क कंप्लीट करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण पुढच्या व्हिडिओत आपण शिकणार आहोत, म्हणजेच उद्या, फास्ट बोलायला मदत करणारी 20 क्विक इंग्लिश रिस्पॉन्सेस, म्हणजे quick reply English in Marathi. मराठीमधला विचार करा आणि फास्ट बोलायला इंग्लिशमध्ये मदत करा, असा हा उद्याचा टॉपिक आहे. उद्याचा टॉपिक खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, भेटूया उद्या पुन्हा याच चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ घेऊन, एक नवीन अपडेट घेऊन, जे की इंग्लिश फास्ट बोलताना कोणती वाक्य वापरू शकता आणि फास्ट इंग्लिश कसं बोलू शकता हे बघण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.